मान्सूनपूर्व आलेल्या पावसामुळे Vasai पश्चिमेच्या सनसिटी येथे मुख्य रस्त्यालगत असलेल्या सायकल ट्रॅकवर नालेसफाईच्या दरम्यान निघालेला गाळ हा सायकल ट्रॅकवर आल्याने वॉक करण्यासाठी व सायकल चालविण्यासाठी येणाऱ्या नागरिकांची प्रचंड गैरसोय होऊ लागली आहे. त्यातच आता पाऊस कोसळत असल्याने संपूर्ण सायकल ट्रॅक हा चिखलमय झाला आहे. Vasai पश्चिमेतील परिसरात सनसिटी गास हा गावाकडे जाणारा जवळचा रस्ता आहे. हा परिसर व येथील वातावरण हे नागरिकांचे आकर्षण बनले आहे. या रस्त्यावर नागरिकांना विना अडथळा सायकल चालविता यावी यासाठी पालिकेकडून 71 लाख खर्चून सायकल व जॉगिंगसाठी 5 मीटर रुंद व 1100 मीटर लांबीचा तुळजाभवानी मंदिर उद्यानापर्यंत सायकल ट्रॅक बनवण्यात आला आहे. सध्या शहरात प्रदूषणाचं वाढतं प्रमाण रोखण्यासाठी व नागरिकांच्या आरोग्य सुदृढ राहण्यासाठी पालिकेने हा प्रकल्प उभारला आहे. सनसिटी येथील सायकल ट्रॅकवर दररोज सकाळी व संध्याकाळी हजारोंच्या संख्येने नागरिक धावणे, वॉक, सायकलिंग यासाठी येत असतात. मात्र या सायकल ट्रॅकला लागूनच नाला गेला आहे. या नाल्याची पावसाळ्याच्या तोंडावर नालेसफाईचं काम सुरू आहे. त्यातूनच निघालेला हा गाळ कडेला टाकून देण्यात आला होता. नुकताच पालिकेने तो गाळ उचलण्यास सुरुवात केली. मात्र गाळ उचलताना योग्य ती काळजी न घेतल्याने त्यातील संपूर्ण चिखल हा सायकल ट्रॅकवर येऊन पडला आहे. त्यामुळे येथे वॉक करण्यासाठी येणाऱ्या नागरिकांची मोठी गैरसोय होऊ लागली आहे. आता अधूनमधून पाऊसही सुरू झाल्याने संपूर्ण सायकल ट्रॅकवर चिखल तयार झाला आहे. त्यामुळे नागरिकांना अडचणी येत असल्याने नागरिकांनी सांगितलं आहे. तर तिथे गाळ असल्याने मुख्य रस्त्यावर जाऊन काही नागरिक चालतात. त्यामुळे भरधाव वेगाने येणाऱ्या वाहनांची धडक लागून अपघात होण्याची शक्यता आहे. सायकल ट्रॅकवर एक मोकळा श्वास व व्यायाम होण्याच्या दृष्टीने नागरिक येत असतात. मात्र संपूर्ण दुर्गंधीयुक्त गाळ हा ट्रॅकवर पसरल्याने नागरिकांचे आरोग्य धोक्यात येण्याची शक्यता आहे. त्यामुळे अनेकांनी या ठिकाणी पाठ फिरवली आहे. पालिकेने नागरी आरोग्याचा विचार करता तातडीने ट्रॅकची स्वच्छता करावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे. गाळ उचलून नेण्याची जबाबदारी ही ठेकेदाराची आहे. मात्र ठेकेदाराच्या या कामात निष्काळजीपणा व वेळकाढूपणा करीत असल्याचा आरोप काही लोकांनी केला आहे. गाळ उचलताना कोणतीही काळजी घेतली जात नाही. याआधी संपूर्ण गाळ हा झाडांच्या मुळावर टाकून देण्यात आला होता. याबाबत स्वच्छता निरीक्षक व प्रभागीय अधिकारी दुर्लक्ष करीत असल्याचे अशा परिस्थिती निर्माण होत असल्याचंही समोर आलं आहे. ठेकेदारांनी सदर गाळ उचलून तो सनसिटी मैदानावरील एका कोपऱ्यात टाकला होता. मात्र आता त्या ठिकाणीही तो टाकण्यास विरोध झाल्याने तिथून तो आता दुसरीकडे उचलून नेण्यास सुरुवात करण्यात आली आहे.